नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महिलांनी 11 मंगळवारचे व्रत कसे करावे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि खास करून महिलांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मग महिला विवाहित असेल, अविवाहित असेल तरी हे मंगळवारचे व्रत कोणतीही महिला करू शकते. याच्यासाठी विवाहित असलं पाहिजे असं गरजेचे नाही, कोणतीही महिला हे व्रत करू शकते. आता मित्रांनो, हे जे व्रत असते ते कमीत कमी 11 मंगळवार करायचे असते, नाहीतर मग 21 मंगळवार तुम्ही करू शकतात. पण जास्तीत जास्त महिला हे 11 मंगळवारच हे व्रत करतात, तर तुम्ही सुद्धा 11 मंगळवार हे व्रत करायचे आहे. हे व्रत आपल्या कुलदेवीचे असते, म्हणून महिलांनीच हे व्रत करायचे असते. कारण महिलांनी केलेले हे व्रत त्या घरासाठी, मग ते माहेरचं घर असेल किंवा सासरचं, त्याला लाभदायक असतं. आता या मंगळवार व्रताने काय होतं तर इच्छा पूर्ण होतात, सुख समृद्धी घरात नांदते, नाते मजबूत होतात, थांबलेली कामं पूर्ण होतात, मनातल्या गोष्टी मिळतात आणि जे हवं ते मिळू लागतं. काही इच्छा असतील मनात आणि त्या गोष्टीसाठी आपण जर हे व्रत करणार असू तर ते पूर्ण होतं. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही मंगळवारपासून हे व्रत सुरू करू शकतात. कोणताही एक मंगळवार ठरवा आणि त्या दिवसापासून तुम्ही हे व्रत करायचे आहे. मंगळवारच्या दिवशी तुम्ही जो पहिला मंगळवार असेल त्या दिवशी तुम्ही सगळ्यात आधी पहिल्या दिवशी देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून हात जोडून प्रार्थना करायची आहे की मी मंगळवारचे 11 मंगळवार व्रत करणार आहे. कुलदेवीला प्रार्थना करायची आणि तुमच्या मनात जेही इच्छा असेल, जेही तुम्हाला हवं असेल, ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे करत असाल ते तुम्ही तुमच्या मनापासून बोलायचं आहे. बस एवढं करायचं आहे. अंघोळ करून सकाळी हे करायचं. त्यानंतर आपली जी देवपूजा असते ती करायची, कुलदेवीचे पूजा करायची, कुलदेवीचा मंत्रजप येत असेल तर त्याची एक माळ करायची, कुलदेवीची कथा असेल तर ती कथा तुम्हाला वाचायची आहे. मित्रांनो, असं 11 मंगळवार करायचं आणि जो संकल्प, जी प्रार्थना आपण करतो ती फक्त पहिल्या दिवशी करायची आहे. मित्रांनो, जर कोणत्या मंगळवारी काही अडचण आली, काही समस्या आली, काही सुतक आलं तर तो मंगळवार तुम्ही पूजा करायची नाही, फक्त उपवास तुम्ही करायचा. परंतु तो मंगळवार तुम्ही मोजायचा सुद्धा नाही, तो सोडून द्यायचा, फक्त उपवास करायचा आणि पुढच्या मंगळवार ज्या दिवशी आपण पूजा करू शकतो तोच मंगळवार तुम्ही मोजायचा आहे. आता मंगळवारी अंघोळ करून सगळ्यात आधी तुम्हाला कुलदेवीची पूजा करायची, मंत्रजप करायचा आणि तुम्ही उपवास करायचा. हा उपवास असा असतो की या उपवासामध्ये तुम्हाला तिखट आणि मिठाचे खायचे नाहीये. फळं खाऊ शकतात, चहा, ज्यूस या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकतात, फक्त मिठाचे आणि तिखट खाऊ नका. संध्याकाळी पुन्हा कुलदेवीची पूजा करा, अगरबत्ती दिवा लावा, मंत्र जप करा, एक माळ जप करा आपल्या कुलदेवीचा जो मंत्र असेल त्याचा.
आणि त्यानंतर स्वयंपाक जेही झालं असेल, शुद्ध शाकाहारी जेवण, त्याचा नैवेद्य दाखवा आणि तोच नैवेद्य घेऊन तुम्ही उपवास सोडायचा आहे. असं 11 मंगळवार तुम्ही नित्य नियमाने, खऱ्या मनाने, खऱ्या भावनेने, श्रद्धेने करा. आता जो 11वा मंगळवार असतो, आपला शेवटचा मंगळवार ज्या दिवशी असेल त्या दिवशी नेहमीच्या मंगळवारप्रमाणे उठायचं, सकाळी आंघोळ करायची, पूजा करायची, उपवास करायचा आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून तो उपवास सोडायचा. परंतु तुम्ही दिवसभरातून केव्हाही, शेवटच्या मंगळवारी दिवसभरातून केव्हाही जर तुम्ही विवाहित असाल तर तुम्ही 11 विवाहित महिलांना घरी बोलवायचं, जर विवाहित असाल तर. आणि तुम्ही अविवाहित असाल किंवा विधवा असाल तर तुम्ही 11 कुमारिका मुलींना घरी बोलवायचं, कुमारिका मुलींना घरी बोलवायचं. त्यानंतर त्यांना जेवण द्यायचं, काहीतरी गोडधोड शिरा करा, खीर करा, त्यांना 11 मुलींना किंवा 11 महिलांना द्या. काहीतरी तुम्ही वाण देऊ शकतात, काही तुम्ही एक भेट वस्तू आणू शकता, ते देऊ शकतात, किंवा भेट वस्तू वाण देणं शक्य नसेल तर 11 फळं घेऊन या, कोणतेही 11 केळी घेऊन या, संत्री घेऊन या, ॲपल घेऊन या, काही घेऊन या आणि एक एक त्या महिलांना किंवा एक एक त्या मुलींना द्या. त्यांचं दर्शन करा, हळदी कुंकू लावा आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. असं हे शेवटच्या मंगळवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. अगदी सोप्या सरळ पद्धतीने हे 11 मंगळवारचे व्रत होतात, तर नक्की करावे, लाभ खूप होतो. श्री स्वामी समर्थ.